समुद्रात किती लाटा आहेत हे महत्त्वाचं नसून त्या किनाऱ्याला किती स्पर्श करतात ते महत्त्वाचं असतं. श्री swami samarth मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Life Aviation या यूट्यूब चॅनलवर. विजेते वेगळ्या गोष्टी करत नाहीत, ते प्रत्येक गोष्ट वेगळेपणाने करतात. तुम्ही प्रत्येक वेळेस नवीन चूक करत असाल तर नक्कीच समजा तुमची प्रगती होत आहे. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरावून घेत असते तेव्हा त्यापेक्षा अधिक काहीतरी देण्यासाठी तुमच्या हाताची ओंजळ रिकामी करत असते. दुसऱ्याला सुख मिळत असेल तर आपण थोडे दुःख सहन करायला काय हरकत आहे. निंदेला घाबरून आपले ध्येय सोडू नका, कारण आपलं ध्येय साध्य होताच निंदा करणाऱ्यांची मतं बदलतात. रोज सकाळी उठल्यानंतर तुमच्याकडे दोन पर्याय असतात. स्वप्न बघत परत झोपा, नाहीतर त्या स्वप्नांच्या मागे लागा. आपल्या स्वतःबरोबर वाईट व्हावं असं वाटत नसेल तर दुसऱ्यांनाही आनंद द्या. जर तुम्हाला आयुष्यामध्ये जास्त संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला खूप नशीबवान समजा, कारण देव त्यांनाच आयुष्यात संघर्ष करायची संधी देतो ज्यांच्यामध्ये ती झेलण्याची क्षमता असते. जर कोणी तुमचं मन तोडलं तर निराश होऊ नका, कारण हा निसर्गाचा नियमच आहे. ज्या झाडावर गोड फळं असतात त्याच झाडावर जास्त दगड मारले जातात. इच्छा दांडगी असली की मदत आपणहून तुमच्याकडे चालत येते. जीवनात जर काही मिळवायचं असेल तर सर्वात आधी तुमचं लक्ष निश्चित करा. डोकं एकाग्र केल्याशिवाय आयुष्यात कोणतंही महान कार्य शक्य होत नाही. कोणतंही काम महान बनवण्याचा एकच मार्ग आहे की ते काम आवडीने करा. जिंकणारे लोक काहीही वेगळं करत नाहीत, ते फक्त प्रत्येक गोष्ट वेगळेपणाने करतात. आपल्यामध्ये फक्त एकच कमतरता असते, ती म्हणजे आपण गोष्टी करतो कमी आणि बोलतो जास्त. नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही केलेला संकल्प हा कोणत्याही इतर संकल्पांपेक्षा महत्त्वपूर्णच असतो. कार्य हाच यशाचा पाया आहे. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. वारंवार अपयश मिळूनही उत्साह कमी न होणे हीच यशाची पायरी आहे. यश तुमच्याकडून काहीही चूक झाली नाही यामध्ये नसून एक चूक दुसऱ्यांदा करत नाही ना यात आहे. जे तुम्ही करू शकत नाही त्याला जे तुम्ही करू शकता याच्यामध्ये येऊ देऊ नका. या क्षणी केलेली चांगली गोष्ट तुम्हाला पुढच्या चांगल्या क्षणांपर्यंत घेऊन जाते. तुमचं यश यावरून ठरवा की तुम्ही ते मिळवण्यासाठी काय गमावलं आहे. मी बघितलंय की आपण जेवढी जास्त मेहनत करतो तितकं आपलं भाग्य आपल्याला साथ देतं.
या जगात यशस्वी होण्याचा सर्वात चांगला मार्ग म्हणजे जो सल्ला आपण दुसऱ्यांना देतो त्यावरच आपण काम करा. आपली सर्वात मोठी चूक म्हणजे हार मानणं. यशस्वी होण्याचा सर्वात चांगला मार्ग म्हणजे प्रत्येक वेळी अजून एकदा प्रयत्न करणे होय. जोपर्यंत आपण काम पूर्ण करत नाही तोपर्यंत ते काम अशक्य वाटतं. गर्वाची गोष्ट कधीही न पडण्यात नसून प्रत्येक वेळी पडल्यावर परत उठण्यात आहे. एक चांगलं डोकं आणि एक चांगलं हृदय ही जोडी नेहमीच विजयी ठरते. एक उंच शिखर सर केल्यावर तुम्हाला नेहमी दुसरी शिखरांनी सर करण्यासाठी खुणावलं पाहिजे. मी हे ओळखलं आहे की कोणत्याही गोष्टीची भीती न वाटणं यात साहस नसून आपल्या भीतीवर विजय मिळवणं हे साहसी आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.